अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलला वर तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य द्यायचं जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला, तिथीला, वाराला, सणांना अतिशय महत्त्व आहे आणि अशाच सणांची सुरुवात आपली श्रावण महिन्यापासून होते. श्रावणामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा येते. त्यानंतर आपल्या गणपतीची, आवडत्या गणपती बाप्पांची आपण स्थापना करतो, सेवा करतो, विसर्जन करतो आणि त्यानंतर आपण माता दुर्गा, माता लक्ष्मी, माता तुळजाभवानी म्हणजेच दसऱ्याची सेवा करतो. अखंड दिवा, घटस्थापना, जे काय आपल्या घरातले रीतिरिवाज पद्धती आहेत त्याप्रमाणे दसरा साजरा करतो. आणि त्यानंतर सगळ्यांची, गरिबापासून श्रीमंतापर्यंतची आवडती दिवाळी हा सण उद्यापासून सुरू होणार आहे. आणि अशा ह्या दिवाळी सणाला आपल्याला उद्या आहे आपल्या सगळ्यांच्या दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस म्हणजे गाय आणि वासराची, देशी गाईच्या आणि देशी गायच्या पिल्लाची, वासराची पूजा केली जाते. आणि गाय जी आहे ती देशी गाय आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव त्या गायीमध्ये आपण बघतो. गायीमध्ये 33 कोटी देव असतात असे आपल्या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि अशा ह्या 33 कोटी देवीची, गायीची उद्या आपल्याला पूजा करायची. ती पूजा आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. तुमच्या जवळपास गोटा असेल देशी गाईचा, तिथे जाऊन तुम्ही विधिवत पूजा म्हणजे एका तामणमध्ये तुम्ही हळद, कुंकू, पाणी, अगरबत्ती, धूप, कापूर, जिथे अगरबत्ती कापूर लावण्याची जागा असेल तरच लावा, जेणेकरून तिथं गाईचा गोटा जो आहे तो पाल्याचा असेल, पेट घेणार नाही ह्याची काळजी घ्या आणि मग पूजा करा. जाताना गाईला तुम्ही नैवेद्य म्हणून चपाती आणि गवारीची शेंग न्यायची आणि गाईची पूजा करायची. आता बघा, गाईची पूजा करत असताना एकतर तुम्ही मालक, जो गाईचा मालक असतो, जो गाय सांभाळतो, त्याला तुम्ही त्या गाईला पकडायला सांगा, मारणार नाही ह्याची काळजी घ्या. आणि तो जो मालक आहे त्यानं गाईला मारहाण करून तुमच्याकडून पूजा करून घेईल असं अजिबात करू नका. समजा गाय मारत असेल, ओनर नसेल, तिथला मालक नसेल, लांबून तुम्ही गाईला पाणी शिंपडा, हळदी कुंकू शिंपडा आणि त्यानंतर लांबूनच अगरबत्ती, कापूर, धूप काय असेल ते ओवाळा आणि <clears throat> हे करा, पूजा करा. तर बघा, आपल्या वाढदिवस असू दे आणि वसुबारस असू दे, आपण आपल्या वजना इतका चारा आपण गाईला खायला घातला तर त्याचे फायदे आपल्याला खूप होतात. आणि समजा आता तुमच्या वजना इतकं तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या मुलांची, लहान मुलं असतील, मध्यम वर्गाची मुलं असतील, त्यांच्या वजनाचं जरी तुम्ही गाईला हिरवा चारा खायला दिला तर अतिशय चांगलं. आता गाईची पूजा केल्यानंतर समजा गोटा आज तुमच्या जवळपास नाही आहे, गाईची पूजा करता येत नाही, तर आपण आपल्या घरामध्ये वसुबारस म्हणजे पितळेचं किंवा 5 धातूची जी गाय वासराची <clears throat> मूर्ती मिळते ती आणली तरी चालेल. कारण बघा, आपण कुठलेही देव प्रत्यक्षात बघत नाहीये, पण मूर्तीरूपी देवांची आपण पूजा करत असतो. तसंच आपल्या जवळपास गाय नसेल, गोटा नसेल तर आपण मूर्तीरूपी गाय वासराच्या मूर्तीची पूजा करू शकतो. आता बघा, प्रत्येकाला इच्छा असते की गाय, देशी गाय पाळण्याची, पण कोणाला जागेअभावी, कोणाला नोकरी अभावी, कोणाला वेळेअभावी पूजा करता येत नाही. पण जो कोणी गाय वासरू पाळून त्याची सेवा करतो तो खरंच खूप नशीबवान असतो, कारण त्याला तेवढीच सेवा करण्याची गायीची संधी असते. आता माझ्या मुलीला सुद्धा गाय म्हणजे घरामध्ये पाळण्याची, तिची सेवा करण्याची इच्छा असते, पण खरं सांगू तिला वेळच नसतो, कारण ती बाहेरगावी असते आणि बाहेरगावी आम्ही जिथे राहतो ते शहर आहे, शहरात बांधण्यासारखी जागा नसते, त्यामुळं ते शक्य नाही, त्यामुळं ती ते करू शकत नाही. पण आवडसुद्धा तितकीच महत्त्वाची असते, पण आवड असून सवडसुद्धा पाहिजे आणि जागासुद्धा पाहिजे आणि वेळसुद्धा पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र आल्या तर त्या आपण गोष्टी करू शकतो. आता गाय वासरूच्या मूर्ती रूपात सुद्धा तुम्ही पूजा कशी करायची, तर एका पाटावरती तुम्ही वस्त्र अंथरायचं, नवीन असू दे धुतलेलं असू दे, वस्त्र अंथरायचं, त्यावरती पानाचा विडा आणि एक सुपारी ठेवायची गणपती म्हणून. एका बाजूला तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर गाय वासराची मूर्ती जी आहे ती स्वच्छ धुवायची. त्या गाय वासराच्या मूर्तीला तुम्ही पंचामृतना अभिषेक घालायचा किंवा पाण्यानं अभिषेक घालायचा आणि त्यानंतर ही मूर्ती स्थापन करायची. मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आणि तुम्ही आरती करायची किंवा कापूर धूप दीप ओवाळायचा. आता गाय वासरू जे आहे गोट्यामध्ये, त्या गाय वासराला तुम्ही काय खाऊ घालायचं, तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे चण्याची डाळ, भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ हे तुम्ही उद्या न चुकता गाय वासरांना खायला घाला. आमच्या इकडे पद्धत आहे की गाईला वसुबारस दिवशी चपाती म्हणजे पोळी आणि गवारीची भाजी आम्ही देतो. तुमच्याकडे प्रत्येकाकडे पद्धत वेगळी असते, पण मी हे देत असताना चण्याची डाळ भिजवलेली आणि गूळसुद्धा देते. आता तुम्ही उद्या तुमच्या वजना इतका चारा जरी तुम्हाला हिरवा देता नाही आला तर थोडा तरी चारा तुम्ही त्या गाईच्या मालकाकडे द्या किंवा त्याला सांगा की 100 रुपये 200 रुपये जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढा चारा येण्या इतके पैसे तुम्ही ते गाय सांभाळणाऱ्या मालकाकडे द्या आणि त्यांना सांगा की आमचा हा ह्या पैशाचा चारा तुम्ही हिरवा आणून घाला.
ते करू शकतात. पण शक्यतो तुम्ही स्वतः जर चारा नेऊन दिला हिरवा तर अतिशय चांगलं. आणि चण्याची डाळ आणि गूळ तर नक्कीच द्या. जेवढी तुम्ही उद्या गाईची सेवा पूजा कराल तेवढं तुमच्या घरामध्ये भरभराट होईलच आणि घरात कधीच कशाची कमी पडणार नाही. कारण आपण गायीची पूजा म्हणजे 33 कोटी देवांची पूजा करणार आहे उद्या आणि हा वर्षातून एकदाच योग असतो. त्यामुळे नक्की सगळ्यांनी उद्या वसुबारसचं गाय वासराची जिथे गोटा असेल तिथे जाऊन पूजा कराच, नसेल तर तुम्ही पंचधातूच्या मूर्तीची पूजा नक्की करा. तुमच्या आयुष्यात तुमचं आयुष्य सोन्यासारखं होईलच आणि घरात कशाचीच कमी पडणार नाही, इतकी तुमच्या घरात भरभराट नक्की होईल. उपाय करत असताना अगदी मनापासून श्रद्धेनं करा. उपाय केलेले तुम्हाला लागू होण्यासाठी फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाचे. करायचे म्हणून उपाय जर केला तर त्याचा कधीच तुम्हाला फायदा होणार नाही. आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा, कारण कोणाला नाही कोणाला ह्या माहिती नसतात, त्यांना माहीत होईल आणि त्यांच्याही आयुष्याचं सोनं होईल. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना उद्यापासून दिवाळीच्या ज्या सुरुवात होणार आहे त्या दिवाळीला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात खूप भरभराट झाल्या, अखंड लक्ष्मी स्थिर प्राप्त झाल्या अशी मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.